श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या एकवीस जूनला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे या वर्षीची वटसावित्री पौर्णिमा. तर पहा, ही जी पौर्णिमा आहे तर ती ज्येष्ठ पौर्णिमा या नावाने देखील ओळखली जाते. ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी स्त्रिया ज्या आहेत तर त्या आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी या दिवशी व्रत करून वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून सातो जन्मी हाच नवरा मिळावा याची कामना देखील करत असतात. तर पहा, या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी जर आपण जप तप आणि त्याचबरोबर काही उपाय जर आपण केले तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. आणि म्हणूनच बघा, हा जो दिवस आहे, मा जो पौर्णिमेचा दिवस आहे तर तो माता लक्ष्मीची पूजा अर्चा करण्याचा दिवस आहे. म्हणूनच विधिपूर्वक जर पूजा केली तर व्यक्तीला मनपूर्वक सुख हे प्राप्त होते. आणि काही प्रभावी उपाय जर आपण केले तर या उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला शीघ्र प्राप्त होते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी जो अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तर तो सांगणार आहे. आपल्याला घरी अशी ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू जर आपण घरी घेऊन आलो तर आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा येऊ लागेल. त्याचबरोबर तेहतीस वर्ष धन, पैसा, संपत्ती कमी पडणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला ह्या वस्तू आपल्या घरामध्ये का आणायच्या आहेत? आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरात आलेला पैसा हा टिकून राहत नसेल, म्हणजे कष्ट मेहनत करत आहोत त्यामधून आपल्याला जो मोबदला मिळत आहे तो जर आपल्या मनासारखा मिळत नसेल किंवा आपण खूप कष्ट मेहनत करत आहोत परंतु आपल्याला त्या कष्टाचे मेहनतीचे फळ हे प्राप्त होत नसेल. आणि बघा, आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी, आर्थिक समस्या आपल्याला जाणवत आहेत आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी ही सतत राहत असेल तर आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा. हा तुम्ही या ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला जर हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये पैशाच्या सर्व अडचणी ह्या नष्ट होऊन जातील. त्यामध्ये पैसा हा खेळता राहील आणि सदैव लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल. आणि म्हणूनच आपल्याला या या दिवशी आपल्या घरामध्ये एक कासव आणायचा आहे. पहा, या ज्येष्ठ पौर्णिमेला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या घरी कासव आणावं. असं म्हटलं जातं की कासव हा भगवान श्री हरी विष्णू एक अवतार आहे. प्राचीन काली समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले होते आणि या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये कासव घेऊन आलो तर अत्यंत शुभ ते मानलं जातं. कासव आपण आपल्या घरामध्ये आणावं आणि घराच्या जे देवघर आहे त्यामध्ये उत्तर दिशेला त्याची पूजा करावी. असं कासव जर आपण घरामध्ये आणलं त्या घरामध्ये सुख शांती समृद्धी तर नांदतेच आणि घरामधली जी आर्थिक चणचण आहे ती दूर होऊन जाते. कासव आणताना तुम्ही कोणत्याही धातूचं आणू शकता, परंतु जर तुम्ही पंचधातूचं आणलं तर अतिउत्तम राहील. त्यानंतरची पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे मासा. तर बऱ्याच घरामध्ये तुम्ही पाहिलं असेल की कुणाच्या हौदामध्ये मासा असतो, कुणाच्या फिश टँकमध्ये मासा असतात. धातूचा मासा देखील घरामध्ये ठेवला जातो किंवा बऱ्याच वेळा बऱ्याच घरांमध्ये फिश टँक देखील असते. जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक समस्यांशी सामना करत असाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये एक फिश हा आणावा. तर पहा, या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकण्यासाठी, तुमच्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहण्यासाठी तुम्हाला एक मासा तुमच्या घरामध्ये आणायचा आहे. तो तुम्ही धातूचाही आणू शकता किंवा मग तुम्हाला घरामध्ये फिश टँकमध्ये एखादा मासा घेऊन येता आला तर तो सुद्धा घेऊन येऊ शकता. हा भगवान विष्णूंचा पहिल्या अवतारापैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. असा तुम्ही घरामध्ये आणल्यानंतर तुमच्या उत्तर दिशेला तुम्ही लावावा. हा मासा आणताना तुम्ही धातूचाही आणू शकता किंवा मग तुम्ही एखादा फिश टँकमध्ये मासा आणतो त्यापैकी एक मासा आणला तरीसुद्धा चालेल. तो तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचा आहे. नंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हत्तीची प्रतिकृती, गजलक्ष्मी. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये गजलक्ष्मी आणली जाते. हत्तीची पूजा ही केली जाते आणि हत्तीला संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि हत्तीची पूजा केल्याने मा-, माता लक्ष्मी आणि भगवान गणेश हे आपल्यावरती प्रसन्न होतात. ही जी गजलक्ष्मी आपण घरात आणतो तिच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते. तसेच आपल्या घरामध्ये जर सतत आर्थिक अडचणी येत आहेत, पैशाच्या अडचणी येत आहेत, सतत भांडणं होत आहे, त्या घरामध्ये कलह, भांडणे, मतभेद यासारख्या गोष्टी जर घडत असतील तर तुम्हाला या दिवशी गजलक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, आपल्या कुटुंबाची प्रगती होते, आपल्या घरामध्ये एकोपा राहतो, आपल्या घरामध्ये होणारे वाद आहेत तर ते निघून जातात. घरामध्ये जर आपल्या काही दोष असतील तर ते सुद्धा दूर होतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्याला एक गजलक्ष्मी गजलक्ष्मी जी आहे तर तिची जोडी म्हणजे हत्तीची जोडी आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे. ह्या मूर्त्या आणताना तुम्ही कोणत्याही धातूच्या घरात घेऊन येऊ. बरोबर तुम्ही श्रीयंत्र देखील या दिवशी खरेदी करून आणू शकता.
ह्या ज्या मूर्त्या आणणार आहात तुम्ही गजलक्ष्मीच्या, तर त्या तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोच्या डाव्या आणि उजव्या साईडला ठेवायच्या आहे. प्रमाणे आपण आपल्या देवघरामध्ये देवांची पूजा करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला हत्तीची देखील पूजाही करायची आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहील आणि तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या ह्या राहणार नाही. आपल्या घरामध्ये चहूबाजूने लक्ष्मी घरामध्ये येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तर अशा पद्धतीने ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्या तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी घरी आणायच्या आहेत. घरी आणल्यानंतर त्यांची विधिवत स्थापना देखील तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.